नमस्कार, मी Shital bhurke, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे उपवासाचे डोसे. खूप सोपे आहेत, अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतात. याला रात्रभर भिजत ठेवायची काहीही गरज नाही आहे, अगदी पंधरा मिनिटात बन बनतात. तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतात ते बघूया.
तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, एक वाटी साबुदाणा, अर्धी वाटी शेंगदाणे, मीठ, एक बटाटा आणि तीन चार हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे जे साबुदाणा आहे आणि हे भगर मी असंच म्हणजे न भाजता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा मी टाकलेले आहे. तुम्ही टपरं काढूनसुद्धा टाकू शकता, नाही टाकले तरीसुद्धा चालते. आणि हे बघा दही एक घ्यायचं आहे, मी सुरुवातीला सांगायचं विसरली, आपल्याला दहीसुद्धा लागणार आहे. आणि हे बघा भगर आणि साबुदाणा आणि शेंगदाणा याचं मी छान बारीक पीठ करून घेतलेलं आहे. छोट्या भांड्यातनीच काढा शक्यतो, कारण छोट्या भांड्यात जास्त बारीक होते. आता यामध्ये आपल्याला हे जे बटाटा आहे हा कच्चाच आहे, आपल्याला कट कच्चावालाच बटाटा वापरायचा आहे. आता याचे छोटे छोटे काप करून आपल्याला हे मिक्सरमधून बारीक कट करून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. आणि त्यासोबतच हिरवी मिरची घेतलेली आहे. आपल्याला यामध्ये दहीसुद्धा टाकायचं, पण पहिले त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये मी तीन चम्मच दही टाकते. दही जर जास्त आंबट असेल तुमची तर तुम्ही थोडी वापरली तरीसुद्धा चालते. आता याला छान याची प्युरी तयार करून घ्यायची. हे बघा झालेली आहे. आता हे आपण या यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. आणि याला परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर अंदाज लवकर येत असेल तर तुम्ही अगोदर टाकले तरीसुद्धा चालते आणि नंतर टाकलं तरीसुद्धा चालते. आता याला दहा मिनिट आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिट झाल्याच्यानंतर आपल्याला हे हे बघा दहा मिनिट झालेले आहे. आता आपण याचे डोसे बनवून घेऊया. इकडे मी गॅसवर तावा ठेवलेला आहे. याला पहिले आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही गरम झाल्याच्यानंतर पाणी लावून ते छान पुसून घेतलं तरीसुद्धा चालते. मी डायरेक्ट तेलच लावते. आणि आता याच्यावर आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. मी जास्त मोठा नाही बनवत आहे, छोट्या साईजचाच बनवत आहे. आता हे थोडासा गरम झाल्याच्यानंतर वरून आपल्याला तेल सोडायचं आहे आणि याला छान खरपूस भाजेपर्यंत याला असंच एक साईडनं भाजून द्यायचं, त्याचे काटं सुटले पाहिजे तोपर्यंत. हे बघा छान काटं सुटलेले आहेत. आता हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा खूप छान झालेला आहे आपला डोसा आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला झटपट होणारा उपवासाचा डोसा? आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.